सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि आजच्या नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी टेरेसवरती आली आहे आणि तिखट करण्यासाठी मिरच्या आणलेल्या आहेत, त्या वाळत घालायला आली आहे. तिखट बनवण्यासाठी एकूण तीन किलो मिरच्या आणलेल्या आहेत आणि अडीच किलो साध्या गावरान मिरच्या आणलेल्या आहेत आणि अर्धा किलो बॅडगी मिरची आणलेली आहे. आणि आता मी उन्हात घालायला लागली आहे. गावरान मिरच्या अशा लाल भडक मिळालेल्या आहेत. आज तर काय ऊन जास्त नाही आहे, पण मिरच्यांना मोकळी हवा मिळाली म्हणजे त्याच्यावर जे पाणी मारलेलं असतं ते सुकून जाईल, त्याच्यामुळे मी आता उन्हात घालायला लागली आहे. एकदम लाल भडक अशा गावरान मिरच्या मिळालेत, त्याच्यामुळे आता तिखट छान होईल आणि कलरही चांगला आहे. एकदा तिखट केलं म्हणजे नऊ महिने तरी कमीत कमी काही बघण्याची आवश्यकता नाही आणि खूप चांगलं शेवटपर्यंत खूप चांगलं तिखट राहतं. त्याच्यामुळं ते उन्हात चांगल्या मिरच्या वाळवल्या आणि कांदाही चांगला वाळवला ना की तिखट खूप छान होतं. आणि आम्ही मिरच्यांची देठही काढून घेत असतो. हे बघा, तिखट बनवण्यासाठी मी असे मोठे मोठे कांदे घेतलेत आणि हे कांदे दोन किलो आहेत, अडीच किलो मिरच्या आहेत आणि अर्धा किलो बेडगी मिरची आहे. आणि त्यासाठी मी आता हे दोन किलो कांदे घेतलेत, मोठे मोठे कांदे घेतलेत. आता मी हे उभे चिरणार आहे. हे कांदे आहेत ना असे उभे चिरायचे आणि कडक वाळवायचे, म्हणजे मग ते तिखटामध्ये तळून घालता येतात. हे बघा, हे कांदे असे उभे चिरायचे आणि हे असे फोडायचे. ते कंप्लीट असे फोडले ना म्हणजे लवकर वाळतात, नाही तर मग आतमध्ये ओलसर राहते, त्याच्यामुळे हे असे फोडायचे. हे कांदे ना असे पूर्ण असे फोडून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये पटकन वाळतात आणि ओले राहत नाही आतमध्ये. दोन किलो कांदा माझा आता सगळा चिरून झालेला आहे आणि आता तो फोडून वाळत घालते, म्हणजे दोन दिवस ते लागतील वाळायला, कारण कांदा थोडासा ओलसर आहे.
असा पातळ पसरून आता मी कांदा वाळत घातलेला आहे. कांदा चिरून झालेला आहे आणि मिरच्याही वाळत घातलेल्या आहेत. आणि आता चला मी चालली आहे किचनमध्ये. कणिक मळलेली आहे, इकडं शेंगदाणे भाजतायत आणि आज माझा उपवास आहे त्याच्यामुळे साबुदाणा भिजत घातलेला आहे. आणि आज मी भाजी बनवणार आहे शेवग्याची, त्यासाठी शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहेत. ह्या शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहेत आणि आमचं शेवग्याचं झाड काढल्यापासून शेंगाच खायला मिळाल्या नव्हत्या, त्या आता शेवग्या शेंगा आणलेल्या आहेत आणि आता शेवग्याची शेंग्याची भाजी बनवायला लागली आहे. माझा तर काय उपवास आहे, बाकीच्यांसाठी बनवायला लागली आहे. शेवग्याची शेंगाची भाजी आणि खिचडी मी आता बनवून घेतलेली आहे आणि रात्री दही लावलं होतं. गाईच्या दुधात पाण्याचं प्रमाण जास्त असतं त्यामुळे जरा दही लावलंय पण त्याच्यावरती पाणी जास्त आलेलं आहे. खिचडी आणि दह्याचा नैवेद्य देवासाठी काढून ठेवला आहे आणि आता सगळ्यांना जेवण करायचं आहे आणि त्यानंतर मग जे मसाले आणलेत ते निवडून घ्यायचेत. तिखट बनवण्यासाठी बाजारातून सगळे मसाले आणलेले आहेत, म्हणजे कांदा आणि मिरच्यांव्यतिरिक्त हे मसाले आहेत आणि हे सगळे खडे मसाले आहेत. त्याच्यामध्ये धनं, जिरं, शहाजिरं, मिरं, दालचिनी, लवंग आणि बाकीचाही मग मसाल्याचे वेलदोडे हे सगळे मसाले आहेत आणि ते आत्ता मी निवडून घ्यायला लागली आहे. तिखट बनवण्यासाठी ब धनं मी आत्ताच निवडलेत. आता हे पाऊण किलो धने तीन किलो मिरच्यांसाठी आणि हा बाकीचा मसाला बाजारातूनच मिरच्या आणलेल्या आहेत आणि हा तीन किलो मिरच्यांसाठी सगळा मसाला आणलेला आहे. त्याच्यामध्ये हे मोठे जिरे आहेत, नंतर हे जिऱ्यांचे तीन प्रकार आहेत, म्हणजे हे शहा जिरे आहेत, हे मोठे जिरे आहेत आणि हे एक जिरे आहेत आणि नंतर हे दोन फुले, हळकुंड दीडशे ग्रॅम आहेत हे हळकुंड, म्हणजे एका किलोसाठी एक छटाक पन्नास ग्रॅम हळकुंड. त्यानंतर ही मोहरी आहे, ही मेथी आहे, ह्या लवंग आहेत, ही दालचिनी आहे, हे मिरे आहेत. आणि मग हा मसाला आहे की नाही हा तळला जात नाही, हा मसाला तसाच घालतात न तळता, फक्त वेलदोडे तळले तळतात मसाला, वेलदोडे बाकीचं, आणि हेही तळलं जातं, हेही तळतात, बाकीचं तसाच टाकतात. आणि मी हे धने आता निवडलेत आणि आता बाकीचा मसाला निवडून घेते.